मस्तपैकी गावात एक मस्त वडा आहे. पाऊस खूप जोरात पडल्यामुळे खेकडे व मासे खूप आलते वड्याला. त्याच्यामुळे आम्ही आज प्लॅन करूनच धरायला गेलतो. ते इतके खेकडे व असे मासे सापडले आहेत, गावरान मासे सापडले आहेत वड्याला. अशी मस्त त्याची अशी मस्त मसाला फ्राय करणार आहोत. त्याची रेसिपी बघूया. आता आम्ही शेतातच आहेत. शेतात म्हणलं तर काय सर्व ॲडजस्ट करावं लागतं. मग एक पातेलं घेतलं, त्याच्यात कांदा टाकला व चूल मांडण्याची तयारी करत आहोत. पकड पण पोरं विसरले, पोरं लयच कटाळा करतात. पातेल्यात तेल टाकलं आहे आणि कांदा आधीच टाकून दिलेला आहे. कांदा थोडाफारच टाकलेला आहे. आता शेतात म्हणलं की ॲडजस्ट करावं लागतं. मग शेतातला ढावार असाच ॲडजस्ट करावा लागतो, पण मजा येते शेतात खायला. कोणी चटणी आणते, कोणी मसाला आणते, कोणी मीठ आणते, कोणी तेल आणते. शेतात पार्टी करून खाण्याची मजा म्हणजे ना तुम्ही कधी अनुभवली नसेल. एकदम मस्तपैकी आता आपण कांदा थोडा परतून घेऊया, लाल करून घेऊया. कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट बी आम्ही सर्व हे घरी येऊन आणत नाहीत, आम्ही दुकानाहूनच आणतो. कारण की घरी किरकिर करतात, घरचे किरकिर करत असल्यामुळं आम्ही मस्तपैकी पोरं पोरं पैसे जमा करतो आणि दुकानाहून आणतो. अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे, मिक्स केली आहे. आता खोबऱ्याचं कुट्टा टाकत आहोत. खोबऱ्याचा कुट्टा पण विकत्रीचाच आहे, मस्तपैकी किराणावर भेटतो. हे चांगलं मिक्स करून घेतो. आणि आमचा वस्ताद आहे, आमचा वस्ताद एकदम परफेक्ट भाजी बनवतो. त्याच्या मदतीला आमच्या आदित्य भाऊ. आदित्य भाऊ म्हणजे काय, मसाले टाकायला एकदम परफेक्ट माणूस. आता त्याच्यात काळं वाटण व कोथिंबीर टाकून मसाला एकदम चांगला परतून घेत आहोत. मसाला एकदा चांगला परतला, कांदा जर थोडा ब्राऊन कलरचा झाला आणि विरघळत आला मग ग्रेव्हीमध्ये किंवा मसाल्यामध्ये एकजीव झाला, मसाल्यानं तेल सोडलं की त्याच्यामध्ये आपण मस्त स्वच्छ केलेले मासे व खेकडे सोडून देणार आहोत. आपण काय वेगळं वेगळं बनवणार नाहोत, खेकडे आणि मासे एकत्रच बनवणार आहोत. तर आता हळूहळू आमचे आदित्य भैया खेकडे व मासे सोडत आहेत. असे आता हे मसाल्यामध्ये एकदम एकजीव करून घेऊया, मिक्स आउट करून घेऊया. एकदम मिक्स आउट गेले झाले की त्याच्यात थोडं पाणी टाकून त्याला फ्राय करून घ्यायचं. आता हे वरून बाजरीचं पीठ टाकलं आहे. बाजरीच्या पिठामुळे त्या ग्रेव्हीला थिकनेस येतं आणि ते घट्ट राहते, त्याच्यामुळे बाजरीचं पीठ टाकलं आहे. आंबारी मसाला, सुहाना, घरचं काळं वाटण, हे थोडं चवीपुरतं मीठ टाकलं आहे. पकडता आणलीच नाही पोरं, पोरं म्हणजे लय आळशी, आणायला जा म्हणलं तर आणली पण नाही. त्याच्यामुळं कागदानंच काम भागावं लागत आहे. बरं झालं देवाची कृपा, ती तरी पळी तरी होती, नसता पळी बी विसरली असती का गेमच झाला असता पुऱ्या पार्टीचा. आता थोडंसं पाणी ॲड केलं आहे जेणेकरून मासे व खेकडे त्या पाण्यामध्ये शिजतील, तयार होतील. थोडं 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 पाणी ॲड करत आहोत. अशा प्रकारे मस्तपैकी आपली मासे, अशा प्रकारे मस्त आपली माशाची मच्छी फ्राय विथ मसाला, खेकडा मच्छी फ्राय मसाल्यामध्ये मस्त रेडी झाली आहे. आता ही मस्त भाकरीसोबत आम्ही मस्त खाणार दाबून आणि झोपणार भाई.